कोल्हापूर महापालिका निवडणुकीचा महत्त्वाचा टप्पा म्हणून ओळखली जाणारी आरक्षण सोडत येत्या अकरा नोव्हेंबर रोजी काढण्यात येणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं यासंदर्भात कार्यक्रम जाहीर केला आहे. कोल्हापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. अकरा नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडत पार पडणार असून दोन डिसेंबरला अंतिम आरक्षण राजपत्रात प्रसिद्ध होईल. शहरातील वीस प्रभागामधून चार सदस्यीय प्रभाग पद्धतीनं एकूण एक्क्याऐंशी नगरसेवक निवडले जाणार आहेत. यापैकी अनुसूचित जातींसाठी अकरा, ओबीसींसाठी एकवीस आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. एकूण पन्नास टक्के महिला आरक्षणामुळे सभागृहात एक्केचाळीस महिला नगरसेविका म्हणून असणार आहेत. दरम्यान कोल्हापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रारूप मतदार यादी तयार करण्याचं काम वेगानं सुरू आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ही यादी सहा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध होणार आहे. या संदर्भात महापालिकेच्या स्थायी समिती सभागृहात प्राधिकृत अधिकारी, सहाय्यक प्राधिकृत अधिकारी आणि पर्यवेक्षकांची संयुक्त बैठक घेण्यात आली. या बैठकीत कंट्रोल चार्ट तयार करण्याची प्रक्रिया, येणाऱ्या अडचणी आणि त्यावरील उपाययोजना यावर चर्चा झाली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त किरणकुमार धनावडे, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, निवडणूक अधीक्षक सुधाकर चलवाड यांच्यासह पर्यवेक्षक उपस्थित होते. बी एल ओ आणि पर्यवेक्षक हे प्रत्यक्ष प्रभागात जाऊन मतदार यादीचं काम करणार असून नागरिकांनी आपल्या भागात येणाऱ्या अधिकाऱ्यांना आवश्यक ती माहिती देऊन सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.